ब्लाऊज पीसला जर काठ असतील तर आपण डायरेक्ट बाहीचं कटिंग काठावरती ठेवतो आणि डायरेक्ट बाही कटिंग करतो आणि ते काठ बरोबर दंडावरती आडवे येतात, बरोबर. आपण नेहमीच काठाचा वापर बाहीसाठी अशाच पद्धतीने करत असतो, पण आज आपण नेहमीसारखे काठ न लावता त्याच काठापासून अगदी सुंदर बाहीची डिझाईन कशी तयार करायची हे बघणार आहोत. आणि विशेष म्हणजे ही डिझाईन तयार करण्यासाठी आपल्याला जास्त काठही लागत नाही, अगदी कमी काठापासून सुद्धा आपण ही सुंदर बाहीची डिझाईन तयार करू शकतो. येथे मी दोन्ही बाह्यांचं कटिंग करून घेतलेलं आहे. पहिल्यांदा आपण जे काठ वापरणार आहोत ते काठ किती इंचाचे आहेत हे पहिल्यांदा चेक करून घ्यायचं आहे. जेवढी काठाची उंची आहे त्याच्यापेक्षा अर्धा इंच उंची कमी करून आपल्याला इथे उंची टाकून घ्यायची आहे. व्यवस्थित बघा, अस्तरची बाही फोल्ड आहे आणि खालून वरती मी चार इंचावरती मार्किंग केलेलं आहे. त्याचबरोबर दंडावरती अडीच इंचावरती मार्किंग करून इथे बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आपण खालून वरती उंची चार इंच घेतलेली आहे आणि दंडावरती आपण आडवं माप अडीच इंच घेतलेलं आहे. आता बघा, जसं आपण गळ्याला पानगळा शेप ड्रॉ करतो ना, सेम त्याच पद्धतीने आपल्याला इथे पानगळ्याचा शेप ड्रॉ करायचा आहे. गळ्याला शेप देताना आपण सरळ देतो, इथे आपल्याला उलटा शेप द्यायचा आहे. ओके, इथे मी शेप देऊन घेतलेला आहे आणि कटसुद्धा करून घेतलेला आहे. शेप कट केल्यानंतर हा जो तुकडा आहे तो टाकून द्यायचा नाही, आपल्याला ह्याचा वापर पुढे होणार आहे, त्यामुळे तो व्यवस्थित ठेवायचा आहे. तर बघा, आपण शेप देऊन घेतला आणि तो कटही करून घेतलेला आहे. आता जशी आपण अस्तरची बाही तयार करतो सेम त्याच पद्धतीने आपल्याला हा शेप पलटी करून घ्यायचा आहे. इथे मी दोन्हीही बाह्यांचं कटिंग करून घेतलेलं आहे. अस्तर कटिंग सोबतच मेन ब्लाऊज पीसचं कटिंग सुद्धा मी केलेलं आहे. आता ज्या ताईंच्या दोन्हीही बाह्या एकाच बाजूच्या होतात त्यांनी व्यवस्थित बघा, जसं आपण अस्तर कटिंग आणि मेन ब्लाऊज पीस कटिंग करतो सेम त्याच पद्धतीने इथे मी बाहीचं कटिंग केलेलं आहे आणि ठेवलेलं सुद्धा आहे. अस्तरच्या बाह्या साईडला ठेवून घेतल्या, त्यानंतर मेन ब्लाऊज पीसच्या बाह्या मी समोरासमोर ठेवून घेतलेल्या आहेत आणि याच ब्लाऊज पीसच्या बाह्या मी सरळ करून घेतलेल्या आहेत, कारण आपल्याला बाही पलटी करायची आहे, त्यामुळे आपण सरळ बाजूवरतीच बाही पलटी करत असतो. आता अस्तरची बाही कोणत्याही एका बाहीवरती ठेवून एक फक्त बाही उचलून दुसऱ्या ब्लाऊज पीसच्या बाहीवरती ठेवायची आहे. यामुळे तुमच्या दोन्हीही बाह्या दोन वेगवेगळ्या बाजूच्या होतात, एकाच बाजूच्या होत नाहीत. तुम्हाला एक बाही तयार करून दाखवते. शेपच्या कडेने पाव इंचावरती आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. जसा आपण शेप दिलेला आहे सेम त्याच पद्धतीने पाव इंचावरती आपल्याला टीप मारायची आहे. टीप मारत असताना शेप बिघडणार नाही याची पूर्ण काळजी घेत टीप मारायची आहे. अस्तर पलटी केल्यानंतर आपला शेप व्यवस्थित आला पाहिजे, यासाठी आपल्याला अगदी व्यवस्थित पाव इंचावरती टीप मारायची आहे शेपच्या कडेने. शेपच्या कडेने पाव इंचावरती टीप मारून घेतली, त्यानंतर एक्स्ट्राचं कापड कट केलं आणि शेपच्या कडेने छोटे छोटे कटसुद्धा देऊन घेतलेले आहेत. आता अस्तर पलटी करून घेऊया. अस्तर पलटी करताना व्यवस्थित करायचं आहे. ही जी दोन टोके आहेत ती व्यवस्थित बाहेर आली पाहिजेत.
अस्तर पलटी करून घेतल्यानंतर वरच्या साईडने आपल्याला अगदी कडेने एक टीप देऊन घ्यायची आहे. तर हे बघा, वरच्या साईडने अगदी सेपच्या कडेने टीप मारून घेतलेली आहे. आता अस्तर जोडून घेऊया. अस्तर जोडून घेतला तर एक्स्ट्रा कापड कट करून घेऊया. दोन्ही साईडला अस्तर थोडं कमी पडत आहे, त्यामुळे मेन फॅब्रिकवरती ॲडजस्ट करून एक्स्ट्रा कापड कट करून घेते. बाही तयार करून घेतल्यानंतर बाही नेहमी चेक करायची आहे. दंड एकावरती एक ठेवून घ्यायचा आणि वरच्या साईडला मुंड्याचा शेप जो आहे तो खालीवर आहे का हे चेक करायचं. खालीवर असेल तर ते एकसारखं कट करून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण शेप कट केल्यानंतर हा जो शेप आपण साईडला ठेवला होता तो इथे मी घेतलेला आहे. हा शेप आपल्याला दुसऱ्या अस्तरवरती वाढवून घ्यायचा आहे. तर बघा, इथे मी अस्तरवरती हा शेप अर्धा इंचाने वाढवून घेतलेला आहे. संपूर्ण शेपच्या कडेने अर्धा इंच मार्जिन वाढवून घ्यायचं आहे. तर बघा, अर्धा इंच मार्जिन वाढवून हा शेप आपण कट केलेला आहे. आता हा शेप आपल्याला काठावरती ठेवून पलटी करून घ्यायचा आहे. त्यासाठी दोन्ही काठाच्या सरळ बाजू आपल्याला वरती ठेवायच्या आहेत आणि त्याच्यावरती अस्तरचे दोन्ही शेप समोरासमोर ठेवायचे आहेत. जसं व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे सेम ॲज it is आपल्याला दोन्ही शेप ठेवायचे आहेत. एक काठ तुम्हाला तयार करून दाखवते. तर बघा, खालच्या साईडने पाव इंचावरती टीप मारून घेतली. आता अस्तर ओपन करून अस्तरवरती दाबटीप देऊन घ्यायची आहे. जसे आपण अस्तरची बाही तयार करतो ना, सेम ॲज it is आपल्याला हे काठसुद्धा तयार करायचे आहेत. दाबटीप देऊन घेतल्यानंतर अस्तर आतल्या साईडला फोल्ड करून आपल्याला कडेने एक टीप देऊन घ्यायची आहे आणि राहिलेलं अस्तरसुद्धा अटॅच करून घ्यायचं आहे. अस्तर अटॅच करून घेतलेला आहे. आता एक्स्ट्रा जो काठ आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर हे बघा, अस्तर जोडून आपण काठ तयार करून घेतलेला आहे. सुरुवातीला आपण जो हा शेप कट केलेला होता तो शेप घेऊन आपल्याला ह्या शेपवरती ठेवायचा आहे आणि आहे तसं मार्किंग करून घ्यायचं आहे. कुठेही मार्जिन वाढवायचं नाही, अगदी आहे तसा शेप आपल्याला इथे मार्क करून घ्यायचा आहे. बरोबर या शेपवरती आपण जी अस्तरची बाही तयार केलेली आहे ती ठेवून पिन लावून घ्यायची आहे. आपण जे मार्किंग केलेलं आहे बरोबर त्या मार्किंगवरती आपल्याला हे अटॅच करून घ्यायचं आहे.
तर हे बघा, बरोबर सेपच्या कडेने इथे मी पिना लावून घेतलेल्या आहेत. आता बरोबर या सेपवरती आपल्याला टीप मारून घ्यायची आहे आणि सेप अटॅच करून घ्यायचा आहे. तर हे बघा, या पद्धतीने आपण बाहीला काठ अटॅच केलेला आहे आणि तुम्ही सेप बघू शकता, खूप सुंदर दिसत आहे. काठाचा वापर आपण नेहमीच सेमच करत असतो, पण या पद्धतीने जर तुम्ही काठाचा वापर केला तर नक्कीच तुमच्या बाहीला खूप सुंदर लुक येईल. सेम याच पद्धतीने दुसरी सुद्धा बाही मी तयार करून घेतलेली आहे आणि दोन्हीही बाह्या खूप सुंदर दिसत आहेत. ही बाही डिझाईन तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. ही बाही अगदी सोप्या पद्धतीने कशी तयार करायची हे अगदी सविस्तर तुम्हाला मी दाखवलेलं आहे. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि हो, ह्या ब्लाऊजचा बॅकनेकचा सुद्धा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. बॅकनेकला आपण खूप सुंदर बोटनेकची डिझाईन तयार केलेली आहे. बॅकनेकला सुद्धा आपण काठाचा वापर केलेला आहे आणि खूप सुंदर बोटनेक डिझाईन तयार केलेली आहे. व्हिडिओ अजून बघितला नसेल तर नक्की बघा. पुन्हा भेटूया असेच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.